सोलापूर महापालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक चार मधील शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे अधिकृत उमेदवार सौ कविता आनंद चंदन शिवे चार अ, सी ए सुशील बंदपट्टे चार ब, सौ सारिका विवेक फुटाणे चार क, विश्वनाथ दत्तात्रय बिडवे चार ड यांनी मंगळवारी होम टू होम प्रचार केला. प्रारंभी अंगारकी चतुर्थीनिमित्त वीरकर गणपतीची महापूजा व महाआरती करण्यात आली. सदरची प्रचार फेरी न्यू बुधवारपेठ साबळे हॉस्पिटल परिसरातून संपन्न झाली. नागरिकांना आता बदल हवा असल्याने आम्हास चांगला प्रतिसाद मिळाल्याची प्रतिक्रिया उमेदवार सी ए सुशील चंदू बंदपट्टे यांनी दिली.
नमस्कार, मी सी ए सुशील बंदपट्टे, प्रभाग चार ब मधून राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी आणि शिवसेना युतीचा अधिकृत उमेदवार. आज आम्ही न्यू बुधवारपेठ येथील जे विविध चौक आहेत त्या चौकातून होम टू होम प्रचार पूर्ण केलेला आहे. मागील दोन दिवसात म्हणजे काल आणि आजमध्ये मिळून आमचा होम टू होम प्रचार न्यू बुधवारपेठ येथील सर्व एरियांमध्ये झालेला आहे आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. नागरिकांना बदल हवा आहे आणि त्यासाठी ते मतदान करणार आहे.
प्रचारादरम्यान विकासाच्या व्हिजनचे पत्रक वाटण्यात आले. आमच्या प्रचारास मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला अशी प्रतिक्रिया विश्वनाथ दत्तात्रय बिडवे यांनी दिली.
प्रभाग क्रमांक चार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडून आज महत्त्वाचा दिवस म्हणजे अंगारकी चतुर्थीनिमित्त विणकर गणपती दर्शन घेऊन सर्वजणांस प्रचाराला सुरुवात केलेला आहे आणि बुधवार पेठचा संपूर्ण परिसर आज होम टू होम करून पदयात्रेला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
नागरिकांचा प्रतिसाद
नागरिकांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांचा सर्वांचा सपोर्ट भेटायला लागला आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. गाठीभेटी आम्ही घेतो आहे, त्यांच्याकडून रिस्पॉन्स बघून आम्हाला अजून थोडी ऊर्जा जास्त मिळायला लागली आणि शंभर टक्के चांगलं वातावरण आहे.
न्यू बुधवार पेठेतील अशोक बुद्ध विहारात उमेदवारांनी दर्शन घेतले. त्यानंतर त्यांचा सत्कार संपन्न झाला. प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळाल्याने आम्ही निवडून येणार अशी प्रतिक्रिया सौ सारिका विवेक फुटाणे यांनी दिली.
प्रचाराला मी या गणपतीच्या चरणी आज आरती करून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचार खूप ठिकाणी प्रचाराला प्रतिसाद खूप चांगला आहे आणि शंभर टक्के प्रभाग चारमधनं राष्ट्रवादीच घड्याळ येणार हे पण मी सांगते. आणि प्रभागामध्ये आनंद चंदन शिवे यांच्या मिसेस कविताताई चंदन शिवे, लताताई विजयकुमार फुटाणे आणि माझे सासरे स्थायी समिती चेअरमन विजयकुमार यादवराव फुटाणे यांची सुनबाई आणि माझ्यासोबत अ, विश्वनाथ बिडवे आणि सी ए सुशील बंदपट्टे असे माझ्या प्रभागातनं चार उमेदवार उभे आहेत. आणि मी या प्रभागातनं हा आमच्या सर्वांनी मिळून अ, प्रभागाचा विकास घडवून आणि प्रभागात सर्व महिलांनी काल मी प्र प्रचाराला फिरल्यावर मला सर्वांनी काही कारणं सांगितली, त्यांच्या अडचणी सांगितल्या आणि म्हणून मी अ, आणि माझं घराणं हे वारकरी संप्रदायिकमधलं आहे आणि माझं शिवालय भजनी मंडळ या माध्यमातून मी जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि मी हे म्हणजे या माध्यमातून मी या रिंगणात उभारलेली आहे आणि म- या प्रभाग चार मधनं राष्ट्रवादीच येणार हे मी सांगते शंभर टक्के.
या प्रचारात दोन्ही पक्षाचे समर्थक बहुसंख्येने सामील झाले होते.